इकडे बघ.
इकडे बघा.
इकडे बघ.
हसा हसा थोडं दोघं बी सगळेच.
हसकी.
ओळख.
आई ओळख आता व्हिडिओ शूटिंग केलं आता किती ओळख.
बोला. थांबा, फोटो काढतो.
काय बोलावं?
इकडे बघ मामा, असा की.
झालं. हा आई मामी या.
मामी सर फोटो काढतो.
मामी.
या मामी.
ओळख ती.
नाही, थांबा, त्यांना द्या तिकडे.
नाही हो.
मावशीला द्या, नाही त्यांना द्या.
वहिनीला म्हणा.
हा.
आई तू घे.
आई, आई.
वहिनीला नंतर घे.
नाही, द्या त्यांना द्या. नाही नाही द्या त्यांना. नाही नाही.
वहिनी कामात आहे. मेकअप करा मेकअप.
नाही झालं त्यांचे मेकअप सगळं. हा.
अगं तांदूळ
वहिनी मेकअप करा की जरासं.
इकडे बघ आई.
तांदूळ असते.
थोडं वल्ल करून लावायचं.
नाही बस झालं, राहू दे.
आई, इकडे बघ. इकडे ये, कॅमेऱ्याकडे बघ.
पाणी.
नाही, फोटो काढला मी.
जा पाणी.
या.
अगं तांदूळ नको पाणी.
नाही, शूटिंग.
या या या.
टिका तांदूळ.
आहे तर राहू दे, नको.
अरे ह्याच्यासोबत थांबते गेला.
असं शिक.
अरे नको. अरे ये बाई, थांब ये.
या.
नाही राहत.
ये, ये.
या या.
थांब ना त्याच्यासोबत.
हो आला आता.
गॅस बघा जा. ये. ये इथं थांब त्याच्यासोबत इथं.
मावशी थांब.
जा, त्याच्यासोबत थांब जा. अरे ह्याला येऊ दे की.
नाही, राहू द्या.
बायला येऊ दे की, तिथं थांब दे बायला.
असं नाही की.
जावा तिकडून साईडला थांबा जावा.
अहो, थांबा हो. कसं कसं जमते?
तिकडं ओळख, ओळख.
थांबा, ओवाळ दे तिला. थांब बाई, थांब. ओवाळ द्या, ओवाळ द्या.
कुठे गेले?
इकडे बघा म्हणजे. नाही नाही,
इथं हात लाव रे असं. हा.
शूटिंग चालू आहे, मी फोटो काढताना सांगतो मी तुम्हाला. ओवाळा फक्त तुम्ही.
मग मी पूर्ण व्हिडिओ शूटिंग आहे.
कॅमेराकडे.
एक मिनिटाची.
ते हात कशाला?
एक मिनिट टेन सेकंड टेन
हात करायचे जाते ते.
त्याला बघ की रे, तिकडे कशाला तिला कशाला?
वहिनी हळूहळू, वहिनी हळू फिरवा की.
थांबा, आता थांबा, फोटो काढतो.
तीनच मारले आज दोन, आज दोन, आज दोन.
थांबा, फोटो काढायला.
तसं कसं काढता येते फोटो? असं जोडीनं उभं राहावं लागते.
बघा, इतकेच मला
ते नंतर केक कट केल्यावर एकत्र या.
अहो, ते नंतर राहते हो.
हा, हा.
ओवाळायला चालू आहे.
जोडीने.
हात राहू दे की. अगं हात राहू दे ना.
राहू द्या, राहू द्या.
छान वाटायला.
इकडं, इकडं. थांब, मी ओवाळतो.
इकडे बघा, इकडे बघा.
थांबा, हे थांबा गुरुजी, मी ओवाळतो, थांबा.
केक दे.
अरे बाई, थांब ये.
केक दे.
तू नवीन नवरी केल्यावर करायली तुझं.
लावा की तुम्ही.
हा, मी देतो तो.
हा, थांबा, कुकू लावतो.
मी लावतो.
तिला कुकू लावतो, कुकू लावतो.
मी लाव- मी लावतो की.
हा, हा, थांबा, थांबा, थांबा.
थांबा, थांबा,
बरं, थांबा.
गुरुजी घ्या हो.
हा, घ्या, घ्या, व्हिडिओ करा.
अरे काका लावतो म्हणाले की ह्याला कसं फिदाडे माणसं कसं करतात बघ.
येडा फ- थांब रे उभं म्हणजे.
फिदाडे
ते लावतात की थांबा की थोडं.
ते लावतो म्हणाला की
सरळ उभा टाका जाऊ दे. म्हणजे हा, साधं उभा
मी मावीस मला बघू द्या कशी.
ते लावतो म्हणाला की.
हा, छान आहे.
नको आहे नाही का?
छान. हे कोणाचं फोन?
मी तिच्या लग्नामध्ये हात घालून आला आणि तू नको नको म्हणाला.
हे कोणाचं? हे क्लिअर झाली.
हा, ते क्लिअर दिसलं जास्त.
हा, हे बी छान आहे. असं पूर्ण हा, तसं राईट.
एकानं पिंगा बनवा, एक लेकरू पिंगा बनवा आणि बाईला दोघांच्या मध्ये करा.
आता फॅमिली नको, ते केक खराब होऊन जाते, धक्का बिक्का लागला तर पडते ते. ऐ.
Right right right.
दोघाचा केक केक कापला
अॅनिव्हर्सरी दिसायली ते.
कसं का झोपून लागली आली तू?
हा हा हा.
झोपून आला.
राहू द्या, राहू द्या.
राईट, ओके. हा, पाचशे एकावन्न ठेवा.
आरती ओवाळे. आता मावशी राहते.
ये बाई, तू ये.
मावशी, मावशी.
थांबा थांबा, फोटो काढतो.
चला.
इकडे बघा.
वहिनी, तुम्ही ओळखा.
घ्या तुम्ही, घ्या घ्या.
तुम्ही घेतलं?
नाही, घेऊ दे नाही, नाही, मी घेतो का, थांबा घे.
तुम्ही जा, तुम्ही जा.
थांबा की.
आहे, झालं झालं.
ह्याच्यात काढ बाई.
तुम्ही इकडे बघ.
याच्यात काढ.
हे काढायला की फोटो घेते क्लिअरचे छानसे बघ द्या मग.
तुम्ही घ्या आता, चला.
तू काय काढलं?
थांब की बाई इथं.
आता मला काय
हा, राहू द्या. राहू द्या, राहू द्या.
ते अॅनिव्हर्सरी वाटायला चांगलं वाटणार तरी नको वहिनी.
अरे किती जण सगळ्याच कुंकू लावतात काय उगा ते अं, हे करा.
अरे माय काय खरं ना माझं.
लई पसर होते रे.
गचबीनं लाल झाली तुझ्या गांडीवर.
अरे बोलते.
गचबीनं माझ्या-
शूटिंग चालू आहे, बोल नका काही.
राईट, ओके. आता केक घ्या आता, चला, एक-
ते ववाळ की हे लाव की ते मनी कपाळाला.
दिसते फोटो काढायचे.
कपाळाला लाव. ते ध- सगळं एका जागी कर, सगळं एका जागी कर नाही तसं.
जवळ जवळ धरा ते. दिवा पडन बरं ते.
असं डोसक्याला लावून काढा.
दिवा सांभाळा.
कसं आहे तिला माहितच नाही पा बिचारेला काय माहित आता उघड नाही नाही.
आता आमचं छोटं
लावल्या.
ये की.
हा.
मिलिंद ये.
हा, मावशी इकडे बघा.
घ्या घ्या.
इकडे बघा मावशी.
कोण लावले गाणे? मोठं जातं आवाज आहे.
तुला काय म्हणलं, तू काय म्हणलं?
ते हे लावलं ना.
हा, काढा काढा, चालू आहे शूटिंग चालू आहे.
त्याला शूटिंग.
दोघं जोडीने करा की मग. आम्ही नाही येत, तुम्ही या. तुम्ही जोडीने करा.
जा बाई, तुम्ही जा. बाई, मला द्या मोबाईल, मी काढतो, जा. तुम्ही जा, तुम्ही काढा. थांब रे तू. हां, हं, काढ. हे काय करणार काढायचं? तू जागी बाई, ती थांब घे, त्याच जवळ थांब. मिलिंद, तू एकटा कर बाईला.
थोडं दिसायसारखं इकडं पाठ केलं.
हा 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 हा.
हा, ओवाळा.
आता तिकडे
फक्त ओवाळायचं का आता? कुकू बिकू लावू नका आता.
हम्म. आता लावले, राहू दे.